नमस्कार, मी Vijaya Waman. सध्या महायुतीत भाजप 103, अजित पवार 40, शिवसेना शिंदे गट 37, तर महाविकास आघाडीत काँग्रेस 37, शिवसेना ठाकरे गट 15 आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडे 12 आमदार असा या आमदारांच्या संख्येचा करंट स्टेटस आहे. आता या आमदारांच्या संख्येवर महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल, पण हा फॉर्म्युला ठरण्या अगोदर विशेषतः महायुतीला पवारांच्या हालचालींवर लक्ष ठेवावं लागेल. असं का म्हटलं जात आहे? तर त्याला कारण म्हणजे वस्ताद नेहमी आपला एक डाव राखीव ठेवत असतो असं पवारांना संबोधलं जातं. त्यामुळे शिंदे आणि भाजपपेक्षा अजित पवारांच्या आमदारांबाबत महायुतीतील नेत्यांना डचकून राहावं लागणार आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला महायुतीत किती जागा सोडायच्या, विधानसभेला त्यांना सोबत ठेवायचं तर कसं ठेवायचं आणि त्यांच्यासोबत असलेले 40 आमदारांपैकी किती आमदार त्यांच्यासोबत राहतील यावर भाजपला विचार करावा लागेल. आणि आपला जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरण्याआधी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरतो यावर विचार करूनच आमदार कोण होणार हे ठरवावं लागणार आहे. सध्या महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर आलाय. त्या फॉर्म्युलानुसार जागा वाटपांचं गणित कसं बसवलं जातंय आधी ते समजून घेऊयात. भाजपमध्ये विधानसभा निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून लोकसभा निवडणुकीत काम न केलेल्या किंवा ज्या मतदारसंघात पुरेसे मताधिक्य मिळालेलं नाही अशा आमदारांना विधानसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारण्याचा भाजपचा विचार आहे. महायुतीतील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षांकडे असलेल्या विद्यमान आमदारांच्या जागा शक्यतो त्याच पक्षांकडे कायम ठेवण्याचे सूत्र ठेवून वरिष्ठ नेत्यांनी जागा वाटपाच्या चर्चेस सुरुवात केली आहे. विरोधकांकडे असलेल्या 78 जागांचे वाटप कोणत्या सूत्राने करायचे याबाबत वरिष्ठ नेत्यांचा विचार सुरू असून सर्वेक्षण अहवालानुसार संबंधित पक्षाला जागा सोडण्यात येणार आहेत. भाजपनं कोणत्याही परिस्थितीत 150हून अधिक जागा लढविण्याचं निश्चित केलंय. भाजपच्या प्रदेश सुकाणू समितीची बैठक गुरुवारी प्रदेश कार्यालयात रात्री उशिरापर्यंत झाली. त्यास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव, राष्ट्रीय सह संघटन मंत्री शिवप्रकाश यांच्यासह वरिष्ठ नेते सुमारे 4-5 तासांहून अधिक काळ चाललेल्या बैठकीस उपस्थित होते. महायुतीतील वरिष्ठ नेत्यांनी जागा वाटपाची चर्चा सुरू केली असून विद्यमान आमदार असलेल्या जागा शक्यतो तेच पक्ष लढवतील. काही जागांची अदलाबदल होऊ शकते. भाजपचे 103 आमदार असून 12 अपक्ष व अन्य आमदारांचा पाठिंबा गृहीत धरत भाजपकडे 115 आमदार आहेत. शिंदे गटाकडे 40 आणि 10 अपक्ष असे 50 आमदार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे 45 आमदार आहेत. या 210 जागांमध्ये काही जागांवर अदलाबदल होऊ शकते, मात्र उर्वरित 78 जागांचे वाटप कोणत्या निकषांवर करायचे याबाबत विचार सुरू असून विधानसभा निहाय सर्वेक्षण अहवाल, लोकसभा निवडणुकीत त्या विधानसभा मतदारसंघात महायुतीला मिळालेली मते किंवा मताधिक्य आणि चांगला उमेदवार, तिघांपैकी कोणत्या पक्षाकडे आहे या मुद्द्यांवर हे जागा वाटप होण्याची शक्यता असल्याची माहिती आहे. भाजपला रामदास आठवले गट, रासप व अन्य घटक पक्षांसाठी काही जागा सोडाव्याच लागणार आहेत. जागा वाटपांच्या मुद्द्यांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यातच चर्चा सुरू असली तरी महायुतीतील पक्षांचे काही नेते त्यावर जाहीर वक्तव्य करत आहेत. हा मुद्दाही उपस्थित झालाय. अजित पवार यांच्याशी युती केल्यानं भाजप नेते व कार्यकर्ते नाराज आहेत. याबाबत सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विचारांशी जवळीक असलेल्या साप्ताहिक विवेकमध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखामुळे जनता व कार्यकर्त्यांमध्ये गेलेला संदेश, होत असलेली चर्चा या मुद्द्यांवर बोललं गेलंय. भाजपला संभाव्य फॉर्म्युला 150 पेक्षा जास्त जागा विधानसभेला लढवायच्या कशा हेच दिसून येतंय. सर्वाधिक 28 जागा लढल्या, परिणाम हा 9 जागांवर दिसला. आता भाजप 150 जागा लढवायचं असं म्हणतंय, परिणाम किती जागांवर दिसेल हे पाहण्यासारखं आहे. मात्र या सर्व घडामोडींमध्ये शरद पवार यांच्यावरती नजरा टिकून असतील. लोकसभेला कमी जागा लढणारे शरद पवार हे विधानसभेला जास्तीत जास्त जागा लढवतील आणि जितक्या जास्त जागा तितके जास्त प्रबळ उमेदवार पवारांना शोधावे लागतील आणि त्यासाठीच माढा, नगर दक्षिण किंवा बीडमध्ये केलेला प्रयोग पवारांना पुन्हा करावा लागू शकतोय. विधानसभेला सुद्धा असंच काहीसं गणित असेल आणि हे गणित अजित पवारांच्या विद्यमान आमदारांवरतीच असेल. या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतंय? यावेळी महायुतीत होणारे जागा वाटप कोणाच्या पथ्यावर पडेल आणि जागा वाटपानंतर महायुतीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? अजित पवार, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस? कमेंट करायला विसरू नका. सध्याच्या डेटला सरकार राबवत असलेल्या योजना सुद्धा महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडणार नाहीयेत. कारण म्हणजे महायुतीलाच या योजनांच्या जीवावर सुद्धा लोकांचं मत मिळू शकतं असंही बोललं जातंय. परंतु शेवटच्या टप्प्यात काय घडेल याचा काय नेम नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.